तर मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा छोटासाच ब्लॉग होणार आहे, म्हणजे दिड दिवसाच्या ग- गणपतींचं विसर्जन आहे ना आज, ते होणार आहे. दाखवतो आज तुम्हाला क आपल्या इथे कसं विसर्जन होतं आमच्या गावामध्ये. आणि एक शॉर्ट्स पण म्हणजे असं रील वगैरे बनवायचे आहेत म्हणून कॅमेरा पण घेऊन आल्या. बघूया पुढे, दाखवतो चला. बघू शकता असं काय आहे. आणि आमच्या मंडळातले दोन कार्यकर्ते, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
चला पुढे भेटूया अजून. कल्पेश शेठ, कसा काय मग, कधीपासून आहे इथं?
इथे आम्ही रात्री दहा वाजपर्यंत आहे.
दहा वाजेपर्यंत आहे का? ठीक आहे, बघू चला. ते बघा अजून एक गणपती आला. मंडळातले नवीन फॉर्म भरलेली पोरं आपल्या.
नवीन बाई, जुनं बाई.
ए मग चहा ठेवू कोरा, ठीक आहे ना मग?
अरे ते बाहेर चालू ना. नाही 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 नाही, अलाउड नाही. नका ना काका, तुम्ही आले मग.
युट्यूबर युट्यूबर आज तक न्यूज.
ते बोले सामान काढून घ्या. ए, काय करता येऊ आता? हे सामान काल सांगले टाकू देवाला सांगू.
मग कसे रे, कसे आणि कोणी खाणार नाही त्या. मग झालं का?
बेटा कर के छोटा ना पाठ लेते काय?
जा उधर जाओ, इधर मत आओ. काम ते दाखवते ना ना त्याला दाखव. अरे बोला हा जरा मग डिपो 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 येते का?
आपण मोकाट बसल्या यावी मारताना पलती ते म्हणजे आणणार पण नव्हती मला, व्हिडिओ करायला घेतले म्हणून आणले हवी. चला.
काटा अरे काहीच माझा नाही. हा देऊ तिकडे मग दुसरं दे तिथं.
पाणी वाहते इथं. चला, काहीच आमचं काम झालेलं आहे.
तर पाचही गणपती आपण विसर्जन केलेले आहेत. आता पुढच्या ट्रिपला आपण येणार नाही, म्हणजे आणणारच नाही आपल्याला हवी. आणि यो हार आहे ना इथे एक, तो हार आपण घेतलेला आहे असा विषय. काय आला हा आला उचलून. चला बस आता पुढं ते आपल्या मंडळाचा बघू कोण आहे का अजून, थोडाफार दाखवू काहीतरी. बघ र, ही ताकद ही ताकद अजून जोरान येऊन दे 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 येऊन दे. चांगला विसरले आपला गडी, येऊन दे येऊन दे. मागचा विसरले ना बघ. आणि आता लाईट कमी होऊन जरासं रेकॉर्डिंग प्रॉब्लेम होतं, कारण की कालोख पडायला लागला आता विषय. जाऊन दे जाऊन दे. हम्म इंटरव्ह्यू घेऊ ना आपल्या पोरांचा. काय र जाना पुरं थांबते काय, व्हिडिओ व्हिडिओ काढणार नाही. मित्रांनो, आपल्या गावातला ग्रामस्थ मंडळ आहे म्हणजे सागरदेव मित्र मंडळ, ते दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सहकार्य करतायत, त्यांचे खूप खूप आभार. सागर देवी की, एकविरा माते की, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला इथे पावती पण पाडायला घेतले. ओ स्वप्नील बंधू काय बोलता, किती पावत्या पारल्या? दहा पावत्या पारल्या का? ठीक आहे ना मग. विकिदा, ए विकिदा, चहा ठेव गोरा, ठेवते का? <laughs> मोरया.
काढले जाऊ का फोटो? काढला का?
इथल्या काढ ना, हे रे जा तिथल्या काढ.
युट्यूबला टाकता ना डायरेक्ट.
युट्यूबला ब्लॉग बघा डायरेक्ट.
अमन कितीची पारली पावती? म्हटलं दोन हजार पर्यंत पावशे पाचशे तर बाराशे होती. ए अमित दादा कुठे?
मला फक्त रुमाल दे.
मोरया मोरया लवकर या.
हे फोटो काढणार आहे.
मला जय देव जय देव. क्रियांश ना. तर मित्रांनो, आपला हा ब्लॉग एवढाच होता, म्हणजे फक्त दाखवायचं होतं विसर्जन कसं होतं ते. बाकी फुल डिटेलमध्ये ब्लॉग ना पाचव्या दिवसाच्या विसर्जनच्या दिवशी आपण करू. आज फक्त टाईम नव्हता, म्हणजे गडबडीत सर्व शूट केलं, पण जेवढं केलं ते ठीकठाक केलं. तुम्हाला समजेलच म्हणजे आमच्या इथं कसं विसर्जन होतं ते. पुढच्या ब्लॉगमध्ये पूर्ण डिटेलमध्ये म्हणजे आपले पाच दिवसाचे गणपती जातील ना ते पण दाखवू तुम्हाला, मग तेव्हा समजेल तुम्हाला कसं विसर्जन होतं प्रॉपर, म्हणजे बँड वगैरे असतं, मिरवणूक वगैरे निघते, म्हणजे ते सर्व दाखवतो तुम्हाला. चला, या ब्लॉगमध्ये एवढंच होता. आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. मी पण कुठे जाणार आहे, पुढच्या ब्लॉगला भेटूच परत. चला बाय बाय.